मंडळी, परदेशातील करिअरच्या संधी यावर आता इथे एक चर्चासत्र रंगणार आहे, पण त्यात विनोदाचा संधी साधूपणा मात्र नक्कीच साधला जाईल. हे प्रहसन घेऊन मंचावर येत आहेत हास्य जत्रेचे इरसाल हास्य कलाकार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी रसिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे तज्ञांचा सल्ला. तर प्रेक्षक हो, आपल्याला माहितीच आहे आपल्या कार्यक्रमात वेगवेगळ्या विषयातले मान्यवर मंडळी येतात आणि आपल्याला इथे मार्गदर्शन करतात. वेगवेगळ्या विषयांवर आपण इथे चर्चा करतो आणि मग ते मान्यवर मंडळी त्या विषयाचा पल्लू वाढतात.
पैलू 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 पल्लू नाही.
हा
मी पल्लू का पाडेन?
नाही, तुम्ही पल्लू पाडाल, आम्ही बघायला पण पाहिजे ना. आम्हाला काय चॉईस आहे का नाही रे काय?
आया.
नाही, म्हणजे असं का बोलताय ते? का हसताय?
नाही, मी चुकले. तर प्रेक्षक हो, आजच्या आपल्या कार्यक्रमाचे मान्यवर आले आहेत ते प्रसिद्ध असे करिअर काउन्सिलर आहेत पृथ्वीक प्रताप सर. जोरदार टाळी आपण त्यांचं स्वागत करूया. आणि आजच्या आपल्या चर्चासत्राचा विषय आहे परदेशातल्या संधी, आणि या विषयावर आज आपल्याला हे शहाणपणा शिकवणार आहेत.
असं का बोलताय? शहाणपणा शिकवणार असं का बोलताय?
काय झालं, चुकलं का सर? नाही, इकडे आम्हाला त्यातलं काही माहिती नाही ना, तुम्ही आम्हाला सगळी माहिती देऊन शहाणं करणार की नाही, <laughs> म्हणून म्हटलं.
हा, तुम्ही असं. अच्छा, <laughs> नाही, बरोबर बरोबर. नाही, तुमचा उद्देश करेक्ट आहे, पण शब्द चुकलेला आहे, हरकत नाही. तर हो, मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आपण कार्यक्रमाकडे वळूया का?
हो हो, लगेच असलं. पण तत्पूर्वी सर, या कार्यक्रमात माझ्या कवितेशिवाय सुरुवात होत नाही बरं का.
अच्छा, बर.
हा, तर मी माझी कविता ऐकवते.
हां,
तर अर्ज की आहे.
चिन्मय चिन्मय.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक चिन्मय कोण?
हा
नाही, ते उर्दूमध्ये अर्ज केल्यानंतर इर्शाद म्हणतात ना, हा इर्शाद कोण आहे मला सांगा? काय समजतो स्वतःला? म्हणून मी चिन्मय चिन्मय बोलतो का.
हा
यांचं चिन्मय तर माझं केशव.
हा,
मग माझं बल्लाळ.
मग आमचं तात्या तात्या.
मग माझं नायगावकर नायगावकर.
कवितेकडे वळूया आपण. आपण कवितेकडे वळूया आपण.
हो हा, तर माझी कविता ऐकवते. आकाशात भरारी घ्यायला पंखात बळ पाहिजे, बर का?
वा वा वा
आकाशात भरारी घ्यायला पंखात बळ पाहिजे, शिळ्या भाकरीची चव कळायला पोटात कळ पाहिजे.
वा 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 वा.
ऐका हा, म्हणजे शिळ्या भाकरीची चव कळायला पोटात कळ पाहिजे. परदेशात जायला टॅक्सीचा खर्च खूप होतो, परदेशात जायला टॅक्सीचा खर्च खूप होतो, म्हणून बदलापूरला एक विमानतळ पाहिजे. हा
वा, जबरदस्त.
हा, आवडली?
ही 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 कविता आहे, ही ही कविता, ही कविता केली आहे तुम्ही?
हो. हो सर. काय झालं?
काय काय झालं म्हणजे पहिल्या दोन ओळी इतक्या सुरेख लिहिल्यानंतर तिसऱ्या ओळीत यमकाबरोबर फायटिंग का सुरू करता तुम्ही?
काय काय झालं सर, आवडली नाही का?
ऑफकोर्स नाही आवडली मला ही कविता.
रात्रभर जागून केली आहे सर.
मग नका जागू. काय होतं, तुम्ही जागरण करता पण डोळे कवितेचे सुचतात. तुम्ही नका जागूच नका, तुम्हीही झोपत जा आणि कवितेलाही निर्धास्त झोपू द्या. हा, समोर कोण बसले त्याचा तरी मान राखा. हा?
माफ करा, चुकलं.
या या या, पुढे गेलात तर थोबडावतील. या, कविता केली आहे तुम्ही, या या मागे या, बसा बसा. माफ करा. तर मला वाटतं आता आपण आपल्या मूळ विषयाकडे वळायला हवं.
हो हो.
मी सगळ्यांना मार्गदर्शन करणारच आहे, पण तत्पूर्वी मी सांगतो आजचा आपला विषय आहे परदेशातील संधी. काय असतं आपल्या आता जे काही झालेलं आहे आपल्या भारतात हल्ली बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे.
हम्म
त्यामुळे बऱ्याच तरुणांना नोकऱ्या मिळत नाहीत. उच्च शिक्षित तरुणसुद्धा हाताला मिळेल तो जॉब करतात, बरोबर की नाही? कधी कधी डिप्रेशनमध्ये जातात, पण तसं करून चालणार नाही.
हम्म
आपल्याला आपल्या स्वतःच्या कक्षा विस्तारायला हव्या. त्यासाठी काय करता येईल? तर जर भारतात नोकरी नसेल तर आपण परदेशात एखादी नोकरी शोधू शकतो, बरोबर की नाही?
हम्म
मला सांगा, इथे तुमच्यापैकी किती जणांना परदेशात जावंसं वाटतंय? अरे वा, अरे वा, सगळ्यांना जायचंय म्हणजे बघा, वा वा, बघा म्हणजे काय चोखंदळ प्रेक्षक आहे आपला.
मला
तुझ्या आईचं तुझ्या
तुझ्या आईचं
नडग्या हाणल्या तुझ्या बेने.
माझं काय झालं?
इज्जत देतो तर लय बोलतेस लागा.
मी काहीच बोलू नाही.
चोकंदळ कोणाला म्हणला?
तुम्हा सगळ्यांना
हा, तुझा बाप चोकंदळ.
हो बाबा होते माझे चोखंदळ माझे.
अहो ऐका ना, चिडू नका तुम्ही. नाव काय तुमचं म्हणालात? नाव काय तुमचं?
रोहित माने.
हा मानेजी, तुम्ही चिडू नका, तुम्ही बस.
चिडू नका, मग शिव्या देत चिडू नका.
नाही
होय.
नाही ते गेस्ट आहेत की नाही, त्यांच्याकडनं अशा चुका होऊ शकतात, तोंडात एखादी शिवी निघू शकते की नाही.
नाही
तुम्ही असं परत परत शिव्या घालू नका इथे सगळे प्रेक्षक.
नाही नाही, मुळात चोखंदळ ही शिवीच नाहीये. चोखंदळ हा शब्द आहे marathi भाषेत, वाङ्मयात.
हो. अहो, नका ना बोलू, नका सारखं शिव्या, कॅमेरा ऑन आहेत, बसा तुम्ही.
तुम्ही काय केस कापता कापता मेंदू कापला होतात का? वाङ्मय हा शब्द माझं चुकलं, मला आलेलं आहे लक्षात. आजचा प्रेक्षक काय आहे हे माझ्या लक्षात आलेलं आहे. माफ करा, मी चुकीचा शब्द वापरला. चोखंदळ नाही म्हणत, हे निवडक किंवा चिकित्सक. हा, चिकित्सक.
अरे मला जाम आवडते. लोणावळ्याला मी गेलो ना की मी गाडी थांबवतो, एकतरी चिकित्सा भाग घेतोच मी. मला जाम आवडते.
चला चला चला, आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. लक्षात घ्या,
हा.
आपला मूळ विषय जो आहे तो म्हणजे परदेशातल्या संधी.
संधी.
तर इथे जमलेल्या प्रत्येकाला परदेशात जाण्याची इच्छा असतेच, बरोबर की नाही? तर तिथे कसं जायचं, तिथे नोकरी कशी करायची, तिथे व्यवसाय कसा करायचा, शिक्षण जर परदेशात घ्यायचं असेल तर काय करता येईल, असे अनेक प्रश्न जर तुमच्या मनात असतील तर ते मला विचारा.
बरोबर आहे. कोणाला विचारायचंय?
सर, मला एक जेन्युअन प्रश्न आहे.
विचारा विचारा.
सर, मला शिमग्यासाठी कोकणात जायचंय, पण माझा बॉस मला सुट्टीच देत नाही. आवशीचा गो त्याच्या.
वा वा वा.
ऐका ना, परदेशातील संधी असा विषय आहे, तर तुम्हाला त्याबद्दल काही विचारायचं असेल तर विचारा. चिपळूणात संधीची गरजच नाही, तिकीटची गरज आहे. आत्ता ट्रेनमध्ये बसा आणि जा.
हो सर.
हे
अरे
आता नको.
येडा काय रे तू? अरे चिपळूण काय परदेशात ना, आपल्या कोकणात आहे का नाही? तुला जर परदेशात जर जायचं असेल ना तर तू आसामला जा, गुवाहाटीला जा, इंग्लंडच्या बाजूला नागालँड आहे ना तिकडे जा पाहिजे तर.
एक्सक्यूज मी, काय सांगताय तुम्ही? वाटेल ते बोलताय तुम्ही. तुम्हाला कोणी सांगितलं हे आसाम आणि गुवाहाटी भारताबाहेर आहे म्हणून?
नाही.
भारतात आहे ते. आणि मुळात गुवाहाटी असा कुठला प्रदेशच नाहीये, गुवाहाटी असं आहे ते, कळलं?
हा.
आणि तुम्हाला कोणी सांगितलं हो इंग्लंडच्या बाजूला नागालँड आहे? नागालँड हा भारतात आहे, कळलं का? हसू नका हो, काय प्रेक्षक बसवलाय तुम्ही.
नाही. होय.
आणि ऐका ना, जर कोणाला खरंच जेन्युइन प्रश्न असेल तर विचारा.
हो, मला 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 विचारायचं,
हा, विचारा विचारा ना, विचारा.
परदेशिनी इंदुलकर बद्दल मला थोडस विचारायचं आहे.
ए, जा, जा, तिकडे जाऊन बसा. परदेशी इंदलकर कशाला मुद्दाम करता का हो तुम्ही? परदेशातल्या संधी असा विषय आहे ना, परदेशी इंदलकरचं काय विचारताय?
सर,
तिला स्वतःला पहिली संधी मिळाली परदेशात जायची, तो पण बांगलादेश होता, त्याचं काय आहे? आणि बसा तिकडे. आणि आता परत आलात ना तर मी तुमचं कात्रजचं तिकीट काढेन, बसा तिकडे.
प्रताप सर ऐका, तुम्ही खूप चिडताय सर. प्रश्न येऊ द्या, नाही तर बघा ना ते सगळे कसे घाबरलेत. म्हणजे त्यांना काही सुचणार नाही, ते मनमोकळेपणाने प्रश्न विचारू नाही शकणार, असे दबून राहतील सर.
अरे मग दबू द्या त्यांना, त्यांना दबू द्या. हे असे प्रश्न विचारणार असतील तर दबू द्या त्यांना.
नको, असं नको, कार्यक्रम सुरू आहे ना. हा?
नमस्कार.
अरे हा. तर अजून पुढे कोणाला काही विचारायचंय? विचारा.
नाही, कोणाला काही आहे का प्रश्न? हा, मला सांगा, याआधी कोणी परदेशी गेलंय का?
मी मूलचा परदेशातलाच आहे का नाही? माझे आजोबा जर्मनीतले.
अय्या,
हो हो हो, माझ्याकडे पुरावा आहे.
तुमचे आजोबा जर्मनीचे? हो खरं?
व आमच्याकडं दोन जर्मनचं टोप आहेत ना, त्याच्यावर आजोबांचं नाव आहे का नाही?
तुमच्या घरात जर्मनचे टोप आहेत म्हणजे तुम्ही जर्मनीचे नाही होत. त्या धातूचा शोध जर्मनमध्ये लागला म्हणून त्याला पूर्वी जर्मनचं भांड म्हणायचे. मग ॲल्युमिनियम हा जो धातू आहे त्याला आधी जर्मन म्हणायचे.
काय सांगता बाय काय?
हो,
म्हणजे हिटलर अल्युमिनियमचा आहे?
तुम्ही गप्प बसा. हिटलर ॲल्युमिनियमचा आहे, हा काय वेगळा प्रश्न आहे तुमचा?
हिटलर. तुम्ही शांत, तुम्ही नका विचारू प्रश्न, तुम्ही काहीच बोलू नका.
असू दे सर. बाकीचे इतर कुणाला विचारायचंय का? तुम्ही नका.
कोणाला त्या ताई, त्या बघा, त्या ताई शांत बसल्या, त्यांना काहीतरी एखादा प्रश्न असू.
हो, आज आपल्या स्टुडिओत त्या पहिल्यांदाच आल्या, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हा विचारा ताई.
तुम्हाला नाही जायचं का परदेशी?
जायचंय ना, पण मला पासपोर्टच देत नाहीत.
बर, का नाही देत पासपोर्ट?
माझ्याकडे पॅन कार्ड नाही आहे ना.
मग पॅन कार्ड काढा.
नाही देत.
का?
माझ्याकडे इलेक्शन कार्ड नाही आहे ना.
मग ते काढा.
नाही देत ना.
का?
माझ्याकडे आधार कार्ड नाही आहे ना.
मग आधार कार्ड काढा ना.
नाही देत ना.
का?
माझ्याकडे पासपोर्ट नाही आहे ना.
घरी जा मग, घरी जा. परत फिरून तिकडे आलेला आहात तुम्ही. पासपोर्ट नाहीये कारण तुमच्याकडे पासपोर्ट नाही, हे कसं उत्तर असेल? नाही ना, तुम्ही जोडा ना, काय बघा ना, लक्षात घ्या. हा,
माझ्याकडे माझा असा ठोस पत्ता नाही आहे ना.
का नाहीये? काय करता तुम्ही?
माझा काहीच भरोसा नाही, कधी इथे कधी तिथे.
म्हणजे तुमचं घरही नाही स्वतःचं.
नाही ना.
मग किमान भारतात एखादं घर घ्या ना, इथे स्वतःचं घर करा, मग परदेशी. तुम्ही बसा खाली, बसा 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 खाली बसा.
पण
ए बाळा, तुला काही प्रश्न आहे? मला सांग. तुला नाही जायचं परदेशी?
मला फक्त पर डेशी देणं घेणं आहे, म्हणून मी या स्किटमध्ये बसलोय. मला माझा दिवस भरायचा आहे.
अरे बापरे, अरे बापरे. नाही बाळा, मग जर बसलाच आहेस तू परडेसाठी तर एखादा प्रश्न येत असेल मनात तर विचार.
विचारा.
विचारतो विचारतो.
हे नका करू, हे काय, हे दरवाजावर आलाय माझ्या, विचारतो विचारतो. शिरे हे
असू दे, विचारा विचारा.
विचारा.
विचारतो विचारतो.
नका करू हे. दार लावलंय मी मध्ये.
नाही ते हे त्यांना वाटलं असेल.
आहे सर, खरं जेन्युन प्रश्न आहे.
विचारा.
म्हणजे आपल्याकडे कसं देशी दारूचे दुकान असं लिहितात ना, तसं तिकडे परदेशी दारूचे दुकान असं लिहितात का?
खाली बस तू, खाली बस.
वा वा, काय प्रश्न आहे.
बावळट आहेस, उगाच विचारला तुला प्रश्न. शांत होता ना तेच बरं होता हा माणूस.
नाही पण खरंच लिहितात का सर?
पाणी पी का बस.
मला
काही विचारताय, हे प्रश्न आहेत का? देशी दारूचं दुकान आहे तर परदेशी दारूचं कशाला विचारताय हे प्रश्न? मूर्खा मूर्खा. काही वेगळा प्रश्न असेल कोणाला तर विचारा. आहे आहे कोणाला वेगळा प्रश्न? हा, कोणाला जायचंय परदेशी?
माझा प्रश्न मॅडमला आहे. मॅडम, समजा जर उद्या मला परदेशात जायची संधी मिळाली, याल का माझ्या संगट?
हा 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 हो हा हा. अय्यो, इश्शो.
अरे गप्प, अरे काय करताय तुम्ही मॅडम, तुम्ही लाजताय काय? हा, अहो परदेशातील संधी असा विषय आहे हा, इथेच संधी मिळवतो आणि तिला परदेशात घेऊन चाललाय.
असू द्या हो सर, असं हेल्दी फ्लर्टिंग आवडतं मला. आमच्या इथे स्टुडिओमध्ये काय असं इंटरेस्टिंग ऑप्शन नाही आहेत ना, आणि जे आहेत त्यांना नीट फ्लर्ट पण करता येत नाही, काही मज्जाच नाही.
हे काय तोंड आहे रे, सोडा ना अँकरिंग, टोल नाक्यावर जाऊन पेरू विका ना.
का का सर?
का काय का एखादी गाडी टोल चुकवायच्या निमित्ताने उडवून जाईल तुम्हाला.
अय्या.
हसू नका ओ, नका. मला प्रश्न तुम्हाला जर विचारायचे असतील कार्यक्रमासंदर्भात, विषयासंदर्भात तर विचारा, नाही तर मी चाललो.
नाही नाही, ऐका, मला विचारायचं आहे, मला परदेशात जायचंच आहे कुठल्या परिस्थितीत.
प्रश्न नीट असला पाहिजे, आताच सांगतो.
हो हो, मला परदेशात जायचं आहे कारण मला परदेशी मालाबरोबर होली खेळायची.
का जायचंय?
काय लहानपणी इतिहासाच्या पुस्तकात वाचला होता मी, इतिहासाच्या पुस्तकात वाचला होता, परदेशी मालाची होली झाली.
अरे मूर्खात का तुम्ही? अरे परदेशी मालाची होळी केली आणि परदेशी मालासोबत होळी केली, अर्थ कळतोय का तुम्हाला?
कठीण आहे, कठीण आहे.
समजून घ्या ना. परदेशी मालाची होळी केली म्हणजे काय केलं? इंग्रजांविरुद्ध एक आंदोलन केलं होतं. तुम्ही काय करताय? चरबी करताय. तुमच्या लक्षात येत आहे का? परदेशी, चल मला नाही द्यायचं तुला उत्तर.
असू द्या सर, सर चिडू नका सर, बसा तुम्ही.
चिडू नका म्हणजे काय वाटेल त्या बोलतायत. परदेशी मालासोबत आहे कोणाला प्रश्न तर विचारा, नाही तर घरी जाता आता. नाही करे, चल पटकन बोल.
सर सर, मला आखाती देशात जायचंय, तर मी काय करू?
चांगला प्रश्न आहे हा, चांगला. इतक्या वेळानंतर कुणीतरी सेन्सिबल प्रश्न विचारलेला आहे.
विचारलंय.
गुड गुड, असा प्रश्न असायला हवा. का जायचंय तुम्हाला आखाती देशात?
बिझनेस करायला.
उत्तम. बघा, म्हणजे परदेशात जायचंय व्यवसायासाठी. काय व्यवसाय करणार?
मी विचार करत होतो, मला टिंग आयडिया आली आणि मग मी ठरवलं तिकडे जाऊन वडापावची गाडी टाकूया.
बर, वा वा, वडापाव. का वडापावची गाडी?
आखाती देशात तेल विहिरी आहेत ना, मग त्या विहिरींच्या खाली आग लावायची आणि त्या विहिरीत 1001 वडे सोडायचे.
हम्म.
एकाच वेळी 1000 वडे बाहेर येतील आणि प्रॉफिट पण होईल. काय बोलता?
हो, ए प्रॉफिट म्हणजे प्रॉफिटच प्रॉफिट होईल.
भारी आहे.
आणि गाडी कसली टाकताय? वडापावचा मॉल टाका, मॉल.
भाऊ ऐका ना, मला सुद्धा सिमला मिरचीची आणि ओव्याच्या पानांची भजी उत्तम जमतात. मला पण घ्या ना पार्टनर म्हणून, घ्या ना.
माझ्या भावाची पावाची बेकरी आहे, मी पाव सप्लाय करतो.
हा
ए लगा, मला बी घ्या की तुमच्यात. शेती आहे की नाही आपली? बटाटा बिटाटा, कांदा, कोथमीर बिथमीर सगळं पुरवतो इथनं.
हा,
<laughs> घ्या मला.
अरे मग तुम्ही सगळंच जाता, मग मी पण येतो. माझ्याकडे जर्मनचा झारा आहे का नाही? आणि दांड्यावर आजोबांचं नाव पण लिहिलेलं आहे.
अरे एवढे सगळे तुम्ही बोलतो तो मला जाम भूक लागली.
चांगलंय.
इकडे वडापाव कुठे मिळेल हो?
अय्यो मिळतो ना इथं स्टुडिओच्या बाहेर ना बंडूचा वडापाव आहे, फेमस आहे एकदम, माहिती, लाल चटणी सुंदर.
हा, अरे वा,
तुम्ही जाताय का?
हो हो हो, चालेल.
माझ्यासाठी आणाल का दोन? आणि त्यांना ना चुरा टाकायला सांगा आतमध्ये. सर तुम्ही खाल वडा? म्हणजे वडापाव दोन्ही पण खा, दोन खाल की चार खाल सर?
नाही मी काय म्हणतो, आणेपर्यंत थंड होईल, आपण तिकडे जाऊन खाऊया ना.
अय्यो चालेल, हे तर मला खूपच आवडलं.
मी पण येते,
मला पण वडापाव.
तुम्ही पण येताय का?
ए, एक वडापाव चला लगा.
आपण सगळेच जाऊ. सर येताना आम्ही जाऊ.
होय.
चला,
ए,
आणि
येताना खाऊन या.
ऐका की.
चटणी वाडा का?
होय.
खूप छान.
वा वा वा, प्रश्न जाम भारी होते, मस्त झाला परफॉर्मन्स. हास्यरसिकांना त्यांचं मत विचारूया विचारूया. अशोक सर.
अक्षरशः सगळे नग निवडून आणलेत परदेशात पाठवण्यासाठी. काय धमाल खरंच. आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये हे सगळं सगळ्यांची जी जाण्याची जी तळमळ आहे तर ते, आणि तुम्ही देखील मुलाखत घेणाऱ्या तुम्ही पण त्यांच्यात सामील होत आहेत असं मला वाटलं. बिचारे तज्ज्ञ, त्यांना मी त्यांच्याबद्दल अतिशय दुःख व्यक्त करतो. पण फार धमाल, फार धमाल. ही सगळी माणसं वकिलातीत पाठवायला पाहिजेत परदेशामध्ये.
वा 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 वा, thank you, thank you sir. Sai.
Mad performance होता. मला असं वाटतं ही सिरीज तुम्ही प्रत्येक जण गाजवता. आज सगळ्यांनी छान परफॉर्म केलं, पण काही लोकांबद्दल मला बोलायला खरंच आवडेल. पम्या सतत चकित चेहरा अप्रतिम होता आणि मला एक पुस्तक लिहावं असं वाटतं ज्याचं नाव असेल पम्या बना गिरगिट, कारण आजकाल तू इतक्या बेमालूमपणे रंग बदलतोयस आणि ते सगळे रंग आम्हाला खूप आवडतात. बाकी सगळ्यांनी पण धमाल परफॉर्म केलं, मस्त मजा आली.
म्हणजे परदेशावरून ओवाळून टाकावेत असे एक एक निवडून आणलेले लोक.
Thank क्या बात है, भारी भारी भारी. आता तुम्ही खऱ्या अर्थानं वडापाव खायला जाऊ शकता. धन्यवाद.